2-3 दिवसापासून एक बातमी फार व्हायरल होते. बातमी आहे बैलाची. एक सुंदर नावाचा बैल आणि त्याच्या खरेदी विक्रीतून घडलेला मोठा हा प्रकार. त्याची खरेदी विक्री करत असताना झालेला गोळीबार आणि त्या गोळीबारामध्ये सुंदरच्या मालकाचं झालेलं निधन, हे सगळं आश्चर्यचकित आहे. बघूयात संपूर्ण घटना काय आहे. सुंदर नावाचा बैल हा खूप गाजलेला होता. प्रत्येक ठिकाणी त्यानं मैदान मारत विजय घोषित केलेला होता आणि हा बैल एके दिवशी विकायचं त्याच्या मालकाच्या डोक्यात आलं. मालक होते निंबाळकर सर. त्या बैलाला विकण्यासाठी रणजित निंबाळकर सर यांनी व्यवहार करायचा ठरवला. तो व्यवहार झाला काकडे घराण्याशी. काकडे घराण्यामध्ये हा व्यवहार झाला. व्यवहारामध्ये बैलाला 37 लाख रुपयांची किंमत द्यायची ठरली होती आणि त्या दिवशी काकडे यांनी त्यांना 5 लाख रुपये देऊन बैलाचा इसार सौदा केला होता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते काकडे यांच्या घरी पैसे आणण्यासाठी गेले, अशी माहिती निंबाळकर यांची पत्नी यांनी मीडियाशी बोलताना दिली. हे त्यांच्या घरी गेले असता बाकीच्या पैशांची मागणी केली. त्यावेळेस निंबाळकरांना काकडे यांनी सांगितलं की तुम्ही आता या बॉन्ड पेपरवर सही करा, बाकीचे पैसे मी तुम्हाला नंतर देईन, असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु त्यांनी बाकीचे पैसे लगेच मागितले आणि म्हणाले की आताच सगळे पैसे द्या, नाहीतर तुमचे इसार दिलेले 5 लाख रुपये मी परत करतो, मला माझा बैल परत करा, असं त्यांनी त्यांना त्या ठिकाणी सांगितलं. त्यावेळेस काकडे यांना या गोष्टीचा राग आला आणि त्यांनी त्यांच्या मुलांना बोलवत, काही लोकांना बोलवत त्यांच्या अंगावर काट्या घेऊन धावून गेले. अशा वेळी त्यातील एका मुलाने त्यांच्यावर बंदुकीची गोळी झाडली आणि त्यांच्या डोक्यात लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला. अशी ही संपूर्ण घटना या ठिकाणी घडलेली आहे. सरांच्या अंत्यविधीच्या वेळी राहुलभाई पाटील हे काय म्हणाले बघूयात.
आज कमी वेळात अखंड महाराष्ट्राला प्रेम देणारा माझा मित्र, माझ्या वाईट काळामध्ये जेव्हा मी आतमध्ये असताना माझी जी इज्जत सांभाळणारा, माझ्यासाठी देव म्हणून उभा राहणारा माझा आज मित्र देवासारखा भावासारखा माझ्याकडून हरपला गेला. पण सरांना मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो. याच्या पुढे जैसी करणी वैसी भरणी, कारण की एक नऊ महिन्याची मुलगी आहे त्यांना आणि त्यांची पत्नी माझ्या बहिणीसारखी. दोन्ही पण सकाळी उठलो संध्याकाळ झाली, मला भावासारखे दोन्ही नवरा बायको मला आठवण काढायचे, माझी आठवण काढायचे, मला फोन करायचे. माझा मित्र मला आज फोन करायला राहिला नाही.
आणि ह्या सगळ्याच्या नंतर एक शेवटची भेट झाली सरांची आणि सर्जाची.